सावित्री व्रताचे दिवस जवळ येत चालले म्हणजे आई गंभीर होत असे. त्या संबंधीचीच एक आठवण सांगणार आहे. आत्तापर्यंतची ही प्रस्तावनाच होती. त्यावेळेस मी 8-9 वर्षांचा असेन. सावित्री व्रताला आरंभ होणार होता. माझी आई हिवतापाने आजारी होती. हिवताप सारखा तिच्या पाठीस लागला होता. या व्रतात 3 दिवस वडाला 108 प्रदक्षिणा घालायच्या असतात. आईला जरा चालले तर घेर येत होती. आईने श्याम ए श्याम अशी हाक मारली. मी आईजवळ गेलो व विचारले, काय गं आई, काय होते? पाय चेपू का? आई म्हणाली, पाय नको रे चेपायला, मेले रोज चेपायची तरी किती, तू सुद्धा कंटाळला असशील, पण मी तरी काय करू? आईचे हे करुण शब्द ऐकून मला वाईट वाटले. मी रडू लागलो. आई पुन्हा म्हणाली, श्याम ए श्याम, तू दिवसभर दिवसभर काम करून दमतोस हो, पण उद्यापासून तुला आणखीन एक काम 3 दिवस करायला सांगणार आहे, करशील का? करशील ना रे बाळ? ए बाळ, ए श्याम, करशील ना? कोणते काम? आई, मी कधीतरी नाही म्हटले आहे का तुला? मी म्हटले. आई गहिवरून म्हणाली, नाही, तू कधीसुद्धा नाही म्हणत नाहीस. हे बघ, उद्यापासून वटसावित्रीचे व्रत सुरू होणार आहे. मला वडाला प्रदक्षिणा घालता येणार नाहीत, मला भोवळ येईल. कशी तरी पारावर तुझा हात धरून जाईन, पूजा करीन, पण प्रदक्षिणा घालीन, 3च घालीन, पण बाकीच्या प्रदक्षिणा तू घाल हो बाळ. असे म्हणून आईने माझा हात आपल्या हातात घेतला. प्रेम व करुण अशा दृष्टीने ती माझ्याकडे पाहू लागली.
आई, आई, माझ्या ग प्रदक्षिणा कशा चालतील? मी विचारले. चालतील हो बाळ, देवाला डोळे आहेत, देव काही मेला नाही, त्याला सारे समजते, कळते. तू म्हणजे मीच नाही का? अरे तू माझ्या पोटचा गोळा, माझाच जणू भाग, माझेच तू रूप. तू प्रदक्षिणा घालशील ना, त्या माझ्याच असतील, त्या माझ्याच होतील. मी दुबळी आजारी हे देवाला माहीत आहे. आई म्हणाली, पण मला बायका हसतील ना. मी नाही जाणार वडावर. शाळेत जाणारी मुलं मला बघतील व शाळेत आहारे हा बघा हा बघा बायको असं चिडवतील, माझी फजिती करतील. मला लाज वाटते, मी नाही जाणार. शिवाय शाळा बुडेल, मास्तर रागावतील. अशा अनेक सबबी मी सांगू लागलो. आई म्लान मुद्रा, खिन्न मुद्रा करून होती. ती खिन्न झाली. ती म्हणाली, श्याम, श्याम, आईचे काम करायला कसली रे लाज? ते देवाचे काम, ते करीत असताना तुला कोणी हसले तर तेच वेडे ठरतील. देवाचे काम करावयास लाजू नये, पाप करावयास माणसाने लाजावे. श्याम, श्याम, त्या दिवशी चुलीमागचा खोबऱ्याचा तुकडा तू घेऊन खाल्लास. मी बघितले, पण मी बोलले नाही. जाऊ दे, मुलाची जात आहे. परंतु त्यावेळेस तुला लाज नाही वाटली आणि आता देवाचे काम करावयास तुला लाज वाटते का रे? मग तो भक्ती विजय कशाला वाचतोस? ते पांडव प्रताप कशाला वाचतोस? तुझा आवडता श्रीकृष्ण घोडे हाकी, धर्माघरची उष्टी काढी, काम करावयास, प्रदक्षिणा घालावयास तुला लाज वाटते का? नसला जाणार तर मी जाईन हो. येऊन जाऊन काय होईल? मी भोवळ येऊन पडेल, मरेन तो सुटेन एकदाची, देवाजवळ तरी जाईन. परंतु श्याम, तुमच्यासाठीच जगते रे मी. <laughs> श्याम, नको जाऊस तू, मीच घालीन हो प्रदक्षिणा. असे म्हणून आईने डोळ्याला पदर लावला. आईचे शब्द माझ्या मनात खोल गेले. माझे हृदय विरघळले, पाझरले, पावन झाले. देवाचे काम करावयास लाजू नये. पाप करण्याची लाज धर. थोर शब्द. आज ते शब्द मला आठवत आहेत. आजकाल या शब्दांची किती जरुरी आहे. देवाच्या कामाची, देशाच्या कामाची, भारत मातेच्या कामाची आम्हास लाज वाटते, परंतु वाईट पुस्तके वाचण्याची, वाईट सिनेमा पाहण्याची, तपकीर ओढण्याची, विडी सिगारेट ओढण्याची, सुपारी खाण्याची, चैन करण्याची लाज वाटत नाही. पुण्यकर्म, सत्कर्म करण्याची लाज वाटू लागली आहे व असत्य असत्कर्म करण्यात प्रौढी व संस्कृती येऊन राहिली आहे. फार वाईट आहे ही स्थिती. मी आईच्या पाया पडलो आणि म्हणालो, आई, जाईन हो मी. कुणी मला हसो, कोणी काही म्हणो, मी जाईन. पुंडलिक आई बाबाची सेवा करून मोठा झाला, देवाला बांधून आणता झाला. तुझे काम करून मला तुझा व देवाचा लाडका होऊ दे. शाळेत मास्तर रागावले, त्यांनी मारले तरी चालेल. आई, तुला माझा राग आला होय? तुला वाईट वाटले? आई, तुला वाईट वाटले? मी केविलवाणे होऊन आईला विचारले. नाही हो बाळ, नाही. मी तुझ्यावर कशी रागवीन? मला तुझ्यावर रागवता येत नाही हो श्याम. आई म्हणाली. गड्यांनो, मी घरी असलो व वटसावित्री जर जवळ असली तर वडाला प्रदक्षिणा घालण्यास मी नेहमी जात असे. माझ्या आईचे त्या दिवशीचे शब्द मी कधीच विसरणार नाही. पाप करताना लाज वाटू दे, चांगले काम करताना लाज नको, चांगले काम करताना लाज नको.